नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे आणि भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव सध्या विचारायला लागलाय की एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी कशी आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात भावावरती सोयाबीनच्या कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर एकतीस ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव वाढणार किंवा घटणार, या आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर घेऊयात. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहीत आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो भाव आहे तो आपल्याला सध्या साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या वर दिसतोय. जर आपण भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेजी कायम राहण्याची शक्यता जी आहे तर या शक्यतेमुळे आपल्याला बाजारभाव या ठिकाणी वाढताना दिसतील. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव हा अकरा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता जी आहे त्याच्यामुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मोदी सरकारची बहुप्रतीक्षित असणारी सोयाबीन खरेदी जी की पंधरा ऑक्टोबर पासून सुरू होईल त्याचाही सकारात्मक परिणाम होणार, म्हणजे इथून एकतीस ऑक्टोबर पर्यंत बाजारभावात तेजीची शक्यता आहे. मग प्रश्न पडतो की एकतीस ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी वाढताना दिसणार.
सध्याची कंडिशन बघितली तर देशामध्ये भाव पातळी ही चार हजार सहाशे चार हजार सातशेच्या दरम्यान आहे आणि मॉइश्चर असेल तर बाजारभाव चार तीनशे चार चारशे या ठिकाणी मिळतोय. जर आपण एकतीस ऑक्टोबरपर्यंतचा विचार केला तर बाजारभाव शंभर टक्के सुधारणा होऊन बाजारभाव पातळी ही हमखास पाच हजारच्या वर जाण्याची शक्यता आहे. म्हणजे येथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत बाजारभाव चार हजार पाचशे ते पाच हजारच्या दरम्यान राहील आणि अनुकूल परिस्थितीत बाजारभाव जर पाच हजार पार गेले तर आश्चर्य वाटायला नको. ऑक्टोबर महिन्यात जे सोयाबीन मार्केटमध्ये येते त्याच्यामध्ये क्वालिटीचा इश्यू असतो, म्हणजे सोयाबीनमध्ये मॉइश्चर वगैरे असते, म्हणून सर्वांना मिळणारा बाजारभाव हा समसमान मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या की आपल्याला ही रेंज साडेचार हजारपासून पाच हजारपर्यंत दिसण्याची शक्यता आहे आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत या पद्धतीनं बाजारभाव राहण्याची पूर्ण शक्यता दिसायला लागली. मग तेजी आणि मंदीचा विचार केला तर एकतीस ऑक्टोबरपर्यंत बाजारभावात आपल्याला दोनशे ते तीनशेची सुधारणा दिसणार याबद्दल अजिबात दुमत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेती मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.